मला जेव्हा आमंत्रण आलं, respected dais, me I am not a good orator, I am a good lecturer actually. <laughs>
That means you are a very good clinician and an administrator.
I was very happy की it was an honour for me की ह्या माध्यमातून मला सर आणि मॅडमांबरोबर डायस शेअर करायला मिळालं. तो इमिजिएटली I said yes. आणि व्हेरी नाईस की this program is conducted by all this people. मी त्यांना तेव्हाही कॉंग्रॅच्युलेट केलं, कारण हा एक प्लॅटफॉर्म असतो की जिथं ज्यांनी हार्डवर्क केलं आहे, ज्यांनी काम केलं आहे, त्यांच्यासाठी हे रेकग्नेशन होणं, that is like an award for them आणि it keeps inspiring for this people की अजून भविष्यात त्यांनी ॲड ऑन काय करू शकतो सोसायटीसाठी. So this is really a boost for them and really happy. आता जसं संजय दादा हे मॅडम यांचं ऐकत होतो, सरांशी गप्पा झाल्या, तर खरं सांगितलं तर मी स्टेजवर नव्हतोच, कारण सरांचं आम्ही बघितलं. I was working in Thana. मला मुख्यमंत्री महोदयांनी ठाण्याला स्पेशली सिलेक्ट केलं. आमचं दोन IAS आणि मी, I was only non IAS person की आमची एक स्पेशल CM ऑफिसमधनं ऑर्डर निघाली to control Covid in Thana.
Yes.
तर तेव्हा जेव्हा मी रात्री 1:30-2ला यायचो, तेव्हा सरी जे जेच्या ऑफिसमधनं आम्ही खालीच भेटायचो. मी सरांना म्हटलं, सर, किडनी आपली एकच आहे. मी नेहमी रिमाइंडर द्यायचो आणि you don't take risk. आणि आम्ही ज्या बिल्डिंगमध्ये राहायचो, that was also Covid zone restricted area, कारण मॅक्झिमम डॉक्टर्स पॉझिटिव्ह झाले होते तेव्हा. आणि सर आणि मी एकाच फ्लोअरवर राहायचो आणि रात्री 2 वाजता आम्ही हे समजवत असताना मॅडम आम्हाला रात्री गरम, तुम्हाला एक माहिती नसेल, सरांच्या वाईफ, मी आता येताना गाडीत माझ्या कलिग्सला तेच म्हटलं, मॅडम जे आहेत, सरांचे जे सासरे होते, he was MLA at that time. आणि तुम्हाला माहीत नसेल, आपण सरांच्या हेल्थचं क्रेडिट त्यांनाच दिलं पाहिजे, सरांना बिलकुल नाही. कारण सर ज्या पद्धतीने स्वतः फिजिकली आणि हे सगळं मेंटल स्ट्रेस घेतात, त्याच्यात त्यांना ह्या एजमध्ये जाऊ द्या, त्या एजमध्ये परवडण्यासारखं नव्हतं, कारण त्यांचं खूप अर्ली किडनी ट्रान्सप्लांट झालंय. तर मॅडम रात्री सर आल्यानंतर सरांनी जर माझा लाईट ऑन बघितला आणि टीव्हीचा आवाज आला का, यूज टू रिंग, चारू चल दरवाजा उघड. बसलो मॅडम, आम्ही इकडेच बसायचो आणि मॅडम आम्हाला समोरच्या फ्लॅटमधनं इकडे वाढायचे. असे आमचे मल्टिपल डिनर्स झालेले, म्हणजे खूपच असं रिअली नाईस आहे. इतके चांगले दिवस गेले बरेच. म्हणजे सरांचं डिपार्टमेंट वेगळं, आमचं वेगळं, पण always used to have time मॉर्निंगला. एक तर मॉर्निंगला मी उठण्याच्या अगोदर sir was out of the house. म्हणजे सरांना मी नेहमी सांगायचो, मी एवढं सकाळी लवकर उठू नाही शकत, मी रात्रभर जागून सकाळी काम करू शकतो. पण sir is very early riser. सरांचे राऊंड घ्यायला खाली लोक 10 जण वेट करतच राहायचे. 7-7:30ला राऊंड सुरू व्हायचा. Used to back at home at 2 o'clock, not before 12 definitely. ते हे दररोजचं आमचं शेड्यूल 7.5 वर्षाचं आहे. हे मी 1-2 महिन्याचं नाही सांगत.
7.5 वर्ष.
येस.
आणि सरांच्या हाताची भेंडी आणि ज्वारीची भाकरी खाऊन बघावी. आणि त्याला आभार मी रागिनी मॅडमांचा मागतो, कारण मॅडमांनी मला हा अलर्ट दिला होता की will make a plan म्हणून. मग बऱ्याचदा आम्हाला तो योग आला. रागिनी मॅडमांचं पण ऑलवेज ऑन टोज, कोणत्याही पेशंटसाठी विदाऊट एनी रेफरन्स काही नाही केलं, पाठवलं, पेशंट सॅटिस्फाय होऊन येणार. मला दोन जास्त मेसेज टाकणार की सर, तुमच्यामुळे खूप चांगलं काम झालं. मी त्यांना आवर्जून सांगायचो, बाबा, माझ्या रेफरन्स शिवायही गेला असता तरी तुला हीच ट्रीटमेंट मिळाली असती. आणि I feel proud, कारण जे जेला it is only ophthalm department की जिथं सगळे क्लास वन ऑफिसर, सगळे पॉलिटिशियन्स, I had seen की सरांच्या आणि मॅडमांच्या ओपीडीमध्ये मिनिस्टर पण लाईनीत उभं राहूनच डोळे चेक करायचे, सगळे ज्युडिशरी, सगळे secretariat. It is the only hospital. तर नाशिकला आमच्याकडे किंवा दुसऱ्या गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशनमध्ये हे लोक सिव्हिलला ट्रीटमेंट नाही घेत. फक्त आता जे जे एक इन्स्टिट्यूशन उरलेलं आहे, उरलं होतं रादर दॅन, आणि ऑफ्थॅम डिपार्टमेंट एकच होतं की सगळे जाऊन तिथं गव्हर्नमेंट सेटअप राहिलं तरी ऑपरेशन्स करून घ्यायचे. आणि that was actually very creditable आणि ते क्रेडिट फक्त या दोघांमुळेच होतं. तर मी ते डोळ्यांनी बघितलेलं आहे, किती मिनिस्टर्स, किती officers, they used to come take treatment, second opinion, third opinion, even though they were affording, they could have plan for abroad also. पण फक्त एक विश्वास आणि त्यांना माहिती आहे की यांची कामगिरी, त्याच्यामुळे सगळे ऑपरेशन्स ते इथंच करून घ्यायचे. माय प्लेजर की आज मला बोलायला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आणि thank you very much. Hope to see you soon. Thank you.